हिंद मित्रांनो मित्रांनो पोलीस भरती संदर्भात महत्वाच्या खूप सारे अपडेट आलेले आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी अपडेटसाठी कमेंट जास्त तुम्ही जास्तीत जास्त करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर बघा, सर्वात महत्वाची अपडेट देणार आहे मी पोलीस भरती संदर्भात. पिंपरी चिंचवड या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. <clears throat> Pimpri Chinchwad या ठिकाणी जवळपास एकशे चाळीस पदा पोलिसांची वाढलेली आहेत. त्याच्या संदर्भात जी आर सुद्धा आलेला आहे, ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा आलेला आहे. चारशे बासष्ट जागा आता झालेल्या आहेत. पिंपरी चिंचवडवाल्यांसाठी महत्वाची बातमी आहे, लक्षात घ्या. अकरा तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे, मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि त्या संदर्भात गुड न्यूज ही पिंपरी चिंचवडवाल्यांसाठी आलेली आहे. आता हॉल तिकीट कधी येतील? बघा, सर्वांचा प्रश्न हाच आहे की हॉल तिकीट कधी येतील. हॉल तिकीट बघा अकरा तारखेपासून सुरू होणार आहे. काही जिल्ह्यांची अपडेट आलेली आहेत, मीरा भाईंदर झालं किंवा लोहमार्ग झालं, तर जे तारीख आहे ते अकरा तारखेपासून स्टार्टअप आहे, पण कोणाच्या बारा तारखेपासून सुरू होणार आहे, कोणाच्या चौदा तारखेपासून सुरू होणार आहे, कोणाच्या पंधरा तारखेपासून सुरू होणार आहे. त्यामुळे एक्झॅक्टली हॉल तिकीट अजूनपर्यंत आलेलं नाही, पण उद्या या दोन दिवसामध्ये म्हणजे उद्या आणि परवा या दोन दिवसांमध्ये ज्या ज्या मुलांचं सुरुवातीला ग्राउंड होणार आहे त्यांचा हॉल तिकीट येणार आहे. लक्षात असू द्या, दोन दिवसामध्ये येणार आहे. आणि पुणे लोहमार्ग पोलीस ग्राउंड आहे ते सुद्धा अठरा फेब्रुवारी पासून चालू होत आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस भरतीला ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी जबरदस्त आहे गोष्ट, कारण रत्नागिरीला फक्त साडेतीन हजार फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. अशी महत्वाचे अपडेट आहे. आणि मुंबई पोलीसवाल्यांचे सुद्धा ग्राउंडची तयारी झालेली आहे. तुम्ही ग्राउंडचे व्हिडिओ सुद्धा बघितले असणार, ग्राउंड पूर्णपणे तयार आहे. म्हणजेच अकरा फेब्रुवारी पासून मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. याच्यामध्ये थोडंफार बदल होईल, जास्त बदल होणार नाही, पण जवळपास अकरा तारखेपासून मुंबईचं सुद्धा सुरू होऊन जाणार आहे. ट्रॅकचं काम सुद्धा झालेलं आहे आणि ट्रॅक बनवून झालं बनवून सुद्धा चालू झालेले आहेत. त्यामुळे मुंबईवाले तयार राहायचे, मुंबई बरोबर इतर जिल्ह्यांचे मुलं देखील तयार राहायचे. अकरा जा फेब्रुवारी पासून मुंबईचं सुद्धा ग्राउंडला स्टार्टअप होतो आहे. अशा पद्धतीने मित्रांनो जवळपास भरपूर ठिकाणचे ग्राउंड आता सुरू होऊन जातील. आणि सर्व मुलांचा प्रश्न तोच होता, हॉल तिकीट सर कधी येईल? तर हॉल तिकीट बद्दल मी तुम्हाला सांगितलं की हॉल तिकीट सुद्धा आज रात्री सुद्धा येऊ शकतात, पण येत्या दोन दिवसांमध्ये सर्वांच्या मोबाईलमध्ये हॉल तिकीटचे मेसेज येऊन जातील. तुम्ही तयारीत राहा. बघा मित्रांनो, पहिली गोष्ट आता घाबरायचं नाहीये. जे झालं ते झालं. आतापर्यंत तुम्ही जर चांगला सराव केलेला असेल तर त्याचा रिझल्ट देखील तुम्हाला चांगला मिळणार आहे. म्हणजे आता माझा आठ दिवसानंतर ग्राउंड आहे, मी आता फास्ट ग्राउंड करतो, जास्त रनिंग करतो, हे करतो, ते करतो, ते फंद्यात पडू नका.
जे इम्प्रुव्हमेंट व्हायचं आहे ना तुमच्यामध्ये ते झालेले आहे. जे प्रॅक्टिस करताय ना ते फक्त परफेक्ट चालू ठेवा. रोजचा तुमचा जो शेड्यूल आहे तो शेड्यूल चुकू नका. लक्षात ठेवा, भरती आहे, या भरतीमध्ये कुठल्याही प्रकारची इंजुरी झाली नाही पाहिजे, या गोष्टीची आवर्जून काळजी घ्या. स्वतःच्या शरीराची नक्कीच काळजी घ्या. गोळा टाकताना तुमच्या हाताला दुखापत नाही झाले पाहिजे, हात सटकला नाही पाहिजे, या गोष्टींची सुद्धा काळजी घ्या, कारण गोळा हा तुमच्यासाठी महत्वाचा इव्हेंट आहे. सोबत हातापाय म्हणजे तुमचं एकंदरीत सगळ्यांचीच काळजी घ्या, कारण ग्राउंड जवळ आलेला आहे. बघा, पॅनिक होऊ नका, सस्पेन्स ठेवा, म्हणजे पेशन्स ठेवा. प्रामाणिकपणे आतापर्यंत तुम्ही जर सराव चांगला केलेला आहे त्याचा रिझल्ट देखील चांगला मिळणार. प्रॉपर बॉडीची काळजी घ्या आणि टेन्शन घेऊ नका. फ्रेंडली, जसं तुम्ही प्रॅक्टिसमध्ये एकदम फ्रेंडली असतात त्याच पद्धतीने ते फ्रेंडली राहा आणि ग्राउंड द्या. लक्षात ठेवा, सर्व खेळ हा तुमचा माइंडसेट वरती आहे. ज्या पद्धतीने तुम्ही माइंडसेट करणार त्याच पद्धतीने तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे, लक्षात असू द्या. त्यामुळे माइंडसेट परफेक्ट ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून कामाला लागा. वेळ अजून गेलेली नाहीये, आतापर्यंत तुमची प्रॅक्टिस बऱ्यापैकी झालेली आहे. फक्त आता चांगल्यात चांगले मार्क घेण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, मार्क हे आपले चाळीस प्लस कसे मिळतील या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि जरी मार्क तुम्हाला कमी आले तरी जास्त लोड घेऊ नका, कारण तुमची मेहनत तेवढीच होती आणि जेवढी तुमची मेहनत आहे तेवढं फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. जरी कमी मार्क आले तरी या वर्षी चमत्कार होऊ शकतो. अनेक जिल्ह्यांची मेरिट, ग्राउंडची मेरिट ही कमी लागू शकते. त्यामुळे कमी मार्क आले मग मी पुढची तयारी करायलाच नको हा विचार डोक्यातून काढून टाका. जरी मार्क कमी आले तरी मेरिटमध्ये जर तुम्ही बसलात तर पेपरमध्ये तुम्हाला नव्वद प्लस मार्क घ्यावे लागतील. आणि जर तुम्ही पेपरला क्वालिफाईड झालात, नव्वदच्या पेक्षा जास्त मार्क घेतलात तर शंभर टक्के तुम्हाला पोलीस मिळणार आहे. बघा, ग्राउंडमध्ये दोन मार्क कमी, दोन मार्क जास्त या घटना घडू शकतात. त्यामुळे लय टेन्शन घेऊ नका. फक्त आपला जो रेग्युलर रुटीन आहे तो रुटीन चालू ठेवा. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये फटाफट शेअर करून टाका. आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.